बाळासाहेब हंसराव देशमुख, अकलूज.
एकंदरीतपणे अजून काय सांगचाल? अकलूजची निवडणूक आहे, मोहिते पाटील गट आहे, रा- राष्ट्रवादीचा अजितदादा गट आहे, भारतीय जनता पार्टी आहे. तुम्ही तुमचं मत सांगितलं, काय होईल निवडणुकीत हे सांगा.
अकलूजचा पर्याय विकास करायचा असेल तर एकच कमळाला मत देणे, बाकी दुसरं काही नाही. मत कोणाला द्यायचं काय द्यायचं याचा त्याचा प्रश्न आहे, पण माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे कमळाला मतदान करावे. हे नंबर
का करावे हे सांगा. अकलूजमधील जनतेने कमळाला का मतदान करावे हे सांगा.
अकलूजमध्ये कमळाला मतदान यासाठी करायचं आहे की अकलूजचा विकास फार महत्त्वाचा आहे. अकलूजमध्ये कुठलीही सुविधा नाही आहे. पाण्याची चार चार दिवसांनी पाणी येते आणि गटरी व्यवस्थित नाहीत, लाईटी नाहीत, व्यवस्थित कुठलंच नाही आहे. विकास झाला पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
त्याच्या आधी विकास झालाच नाही.
हां, काय काय
त्याच्या आधी विकास झाला नाही. त्या
यापूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी विकास केला का नाही?
ते विकास झाला असता तुम्हाला कळलं असतं. विकास कुठलाच नाही हो. लाईट व्यवस्थित आहेत का?
कुठल्या याच्यावरती तुम्ही म्हणता की भाजपला मतदान करा आणि गावाचा विकास होईल?
भाजप म्हणजे केंद्रात भाजप आहे, राज्यात भाजप आहे.
मग गेली पाच वर्ष रामभाऊ या मतदारसंघाचे आमदार होते, मग त्यांनी का बरं विकास केला नाही?
आणि
आता नगर परिषदेलाच का उठून बसले?
आणि आणि केंद्रात अं, जवळजवळ दहा बारा वर्ष झालं सत्ता आहे भाजपची आणि राज्यात सुद्धा फडणवीस साहेबांची सत्ता आहे.
आता अहो, पण आपल्याला अकलूजचा विकास करायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही, कमळाशिवाय पर्याय नाही. बाकीचं मला काय म्हणजे एवढे बोलायचं नाही, पण कमळाला मत द्यावं एवढं माझं मत आहे.
जिथं जिथं भाजप आहे तिथं तिथं विकास होतोय असं म्हणायचं आहे.
भाजप आलं तर म्हणजे विकास होणारच आहे, शंभर टक्के विकास होणार.
तुम्ही तुम्ही अं, आपले आयुष्य मोहिते पाटलांच्या संस्थेत घातल्यानंतर तुम्ही अचानक बंड का केलं?
हं.
भाजप भाजपचा वाट का धरली?
ब बंड करायचा विषयच नाही आता, कारण का आपल्याला अकलूज गावचा, मी मूळ गावचा अकलूजमधलाच आहे.
तुम्ही तर पूर्वीपासून मोहिते पाटलांच्या संस्थेत काम केलेलं आहे बऱ्याच वर्षापासून.
केलंय, पण त्या काम करण्यात आणि ह्या बोलण्यात लय फरक आहे. अकलूजचा विकास व्हावा एवढंच माझं मत आहे.